नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आपण ढाबा स्टाईल पनीर मसाला घरच्या घरी कसा करायचा ते बघणार आहोत. यामध्ये मी एक असा घटक घालणार आहे ज्याने हा पनीर मसाला एकदम ढाबा स्टाईल होतो, खायला खूप जास्त टेस्टी लागतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओकडे वळूयात. पण त्याआधी तुम्ही जर का अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज तुमच्यासाठी चमचमीत रेसिपीज घेऊन येत असते. चला तर आता आपण कृतीकडे वळूयात. आता आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मध्यम साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, ते कट करून घेतलेत. शक्यतो टोमॅटो लाल रंगाचे घ्यायचे, जेणेकरून या भाजीला कलर खूप सुरेख येतो. दोन टेबलस्पून मी याच्यामध्ये मगजबी घातलेले आहेत. दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घालायच्या, एक इंच आलं घालायचं. आता याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथे एका वाटीमध्ये मी एक चमचा धणे पावडर घेतलेली आहे, दोन चमचे याच्यामध्ये मी शाही पनीर मसाला घेतलेला आहे, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, एक चमचा याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर जो इन्ग्रेडियंट मी तुम्हाला म्हणाले याच्यामध्ये आपण घालणार आहोत तो बेसन पीठ आहे. यानेच आपल्याला या भाजीला एकदम ढाबा स्टाईल टेक्स्चर आणि टेस्ट येणार आहे. तर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये एक मसाला वेलची, दोन लवंगा घेतलेले आहेत, तीन काळे मिरे घेतलेले आहे आणि दालचिनीचे तुकडा घेतलेला आहे, दोन तमालपत्र घेतलेले आहेत. तर आता इथे कढई गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये तीन पळ्या मी इथे तेल घालतीये. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं बटर किंवा तूपसुद्धा घालू शकता. आता हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यामध्ये जे आपले खडे मसाले होते ते खडे मसाले घालून घ्यायचं. इथे मी एक चमचा जिरं घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आणि एखाद मिनटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालं की मग याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आपल्याला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पेस्टसुद्धा करू शकता कांद्याची, पण मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, तो घालून घ्यायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे कांदा आता चांगला ट्रान्सलुझंट झालेला आहे. आपल्याला अजून कांदा याच्यापेक्षा जास्त परतून घ्यायचा आहे. तर कांदा आता व्यवस्थित परतून झालेला आहे. याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हा टोमॅटो व्यवस्थित एकजीव झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्याने काय होतं, टोमॅटोला चांगलं तेल सुटतं आणि टोमॅटोसुद्धा पटकन शिजला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटोला चांगलं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता जे आपण मसाले सगळे एकत्र करून घेतले होते ते मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचं. याच्यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, त्याच्यामुळे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण बेसनाला थोडासा कच्चा वास असतो, तो कच्चा वास त्याने दूर होतो. त्यामुळे आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. आता हे मसाले जळू नये यासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि एक साधारण पाच ते सात मिनिटांसाठी हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कधी कधी काय होतं, हा मसाला खाली चिकटतो आणि जळू शकतो, त्यामुळे अधूनमधून आपल्याला ढवळत राहायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता आता मसाला एकदम परफेक्ट असा फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला, तुम्हाला ही ग्रेव्ही कितपत पातळ किंवा थिक हवी आहे त्यानुसार. मी या भाजीची ग्रेव्ही थोडीशी थिक ठेवणार आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता. तर पाणी घालायचं आहे, व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये पनीर घालून घ्यायचे आहेत. मी हे पनीर असेच घालते, तुम्हाला हवं तर तुम्ही थोडेसे फ्राय करू शकता तेलामध्ये आणि मग घालू शकता. आता यामध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. तर मी इथे एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती चुरगळून घेतलेली आहे. आता ती घालून घ्यायची याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला अंदाजाने घालायचं आहे, कारण आपण टोमॅटो शिजवताना सुद्धा याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही याच्यामध्ये मीठ घाला. व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान असं कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे, तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि ढाबा स्टाईल पनीर मसाला आपला रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. Thank you.